Mira Bhayandar येथील नव्याने बांधण्यात आलेल्या दिवाणी न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या शुभहस्ते आठ मार्च रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री श्री Eknath Shinde, परिवहन मंत्री श्री Pratap Sarnaik आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यासह जिल्हा वकील संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. Mira Bhayandar शहराची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे तिथल्या लोकांना प्रशासकीय आणि न्यायालयीन कामकाजासाठी सातत्याने ठाणे शहरात जावे लागते. शहरातील नागरिकांचे जा ये करण्याचे चार तास वाचावेत, तसेच अनावश्यक आर्थिक फटका देखील नागरिकांना बसू नये याचा विचार करून या भागाचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे परिवहन मंत्री श्री Pratap Sarnaik यांनी दोन हजार नऊ पासून प्रशासकीय आणि न्यायालयीन कार्यालय Mira Bhayandar शहरामध्ये करण्यासाठी प्रयत्न सुरू केला होता. याचाच एक भाग म्हणून दिवाणी न्यायालय देखील Mira Bhayandar शहरामध्ये असावे यासाठी ते पाठपुरावा सातत्यानं करत होते. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून गेल्या कित्येक वर्षांच्या मंत्री सरनाईक यांच्या प्रयत्नातून दिवाणी न्यायालयाची इमारत Mira Bhayandar शहरामध्ये उभी राहिली आहे. या नूतन इमारतीचे उद्घाटन भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री Eknath Shinde हे देखील उपस्थित असणार आहेत. अर्थात या न्यायालयाच्या निर्मितीमुळे Mira Bhayandar शहरातील लाखो नागरिकांना न्यायालयीन कामकाजासाठी ठाणे शहराची पायपीट करावी लागणार नाही. याबाबत समाधान आणि आनंद येथील वकील संघटनेबरोबरच सर्वसामान्य नागरिकांनी देखील व्यक्त केले आहे. दरम्यान Pratap Sarnaik यांनी नव्या दिवाणी न्यायालयाच्या इमारतीची पाहणी केली. अंतर्गत सजावट आणि इतर कामे दोन मार्चपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.
त्यानं गेली चौदा वर्ष ह्या न्यायालयाच्या इमारतीसाठी मी पाठपुरावा करतो आणि खूप परिश्रम केल्यानंतर ह्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि मला आमचे पी डब्ल्यू डीचे जे सुप्रिटेंडेंट त्यांनी मला सांगितलं होतं की सत्तावीस तारखेपर्यंत ही इमारतीचं काम पूर्णतः कंप्लीट होईल आणि मी तुम्हाला सत्तावीस तारखेला हँड ओव्हर करतो, जेणेकरून उद्घाटन आपण नक्की करू. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय अभय ओक हे आठ तारखेला सकाळी साडे अकरा वाजता ह्या न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाला येणार आहे आणि वकील संघटनेने ती तारीख ठरवली आहे, उच्च न्यायालयाने ती तारीख ठरवलेली आहे. आणि काही आपले पी डब्ल्यू डीचे अधिकारी जर अशा मनमानी पद्धतीनं काम करत असेल तर अयोग्य आहे. मी गेल्या तीन चार वेळा पाठपुरावा करतोय की ताबडतोब करा, ताबडतोब करा, कारण आता शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीने वेळ दिली म्हटल्यानंतर त्या कालावधीमध्ये काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. उद्या जर न्यायालयाचे कोणी परीक्षक ह्या ठिकाणी आले बघायला की बाबा न्यायालयाच्या इमारतीचं काम झालंय की नाही आणि याची पाहणी करत असताना जर काही अशी गोष्ट त्यांना आढळली आणि ते परत पुढे गेलं उद्घाटन, तर लोकांना न्यायापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे मी आज सव्वीस तारीख महाशिवरात्र असताना सुद्धा पाहणी दौरा आयोजित केला आणि ह्या पाहणी दौऱ्यामध्ये मला ह्या गोष्टी आढळल्या. मी ताबडतोब आता जे सुप्रिटेंडेंट आहे श्री सिद्धार्थ तांबे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की दोन तारखेला हे पूर्ण इमारत पूर्ण झालेली पाहिजे, मला मी बघायला येणार आहे आणि त्यानंतरच तुम्ही बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याची उपाययोजना करा. त्यामुळे दोन तारखेपर्यंत आता ही पूर्ण होईल असं त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आहे. परंतु शेवटी लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केल्यानंतर एखादी शासकीय इमारत पूर्ण झाल्यानंतर त्याची जबाबदारी सुद्धा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी घेतली तर ते पूर्ण लवकरात लवकर आपल्याला लोकार्पण करता येतं. आता मी ह्या उद्घाटनासाठी माननीय पालकमंत्री Eknath Shinde साहेबांची वेळ घेतली, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कानावर कॅबिनेटच्या दिवशी सुद्धा ही गोष्ट टाकली की हे उद्घाटन आहे म्हणून. त्यामुळे पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी अशा गोष्टींमध्ये हयगय करता कामा नये.